Audio Jungle.
मोकाट कुत्रे आणि रस्त्याच्या कडेला टाकण्यात येणारा कचरा याचा बंदोबस्त करण्याची नागरिकातून मागणी होत आहे. शहरात ठिकठिकाणी असे मोकाट कुत्रे नागरिकांना त्रास देत आहेत.
परिसरात बेवारशी कुत्र्यामुळे नागरिकाला अतिशय त्रास होत आहे. सकाळी फिरायला जाणारे महिला, वृद्ध माणसाला त्या कुत्र्यापासून धोका आहे. शाळेचे विद्यार्थी आणि मोटरसायकलीवर जाणाऱ्या लोकांना सुद्धा त्याचा त्रास होऊन अपघात होत आहेत. तरी नगरपंचायतने याच्याकडे लक्ष देऊन बेवारशी कुत्र्याचा बंदोबस्त करावा. भीतीपोटी आम्हाला सुद्धा रस्त्याने काट्या घेऊन जायची वेळ आलेली आहे आणि रस्त्यावर एक लगट 25, 30-30 कुत्रे उभारलेले असतात आडवं.
हे भटके कुत्रे 12-14 कुत्रे होते, अंगावर येण्याची भीती आहे. आणि ह्या रोडच्या कडेला जे कचरा टाकतात का, वास उठतो, त्याच्यामुळे कुत्रे येते तर नाक दाबून जावं लागतं फिरायला जाताना. एवढी घाण आहे, ह्याचा बंदोबस्त करायला पाहिजे.
शाळेच्या काय विद्यार्थिनी, महिला, जाणारे येणारे, फिरायला जाणारे आबालवृद्ध यांना त्रास होत आहे कुत्र्याचा. गोळा करून लांब नेऊन सोडण्याचं सोडून लोहाऱ्यातील जनतेला त्याच्यापासून सुटका करून द्यावी अशी मी विनंती करतो.